या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडीचे प्रणेते, राज्याचे नव्हे तर देशाचे लोकनेते, जाणता राजा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या 81व्या जन्मदिवसाचे औचित्य साधून सिन्नर शहरातील युवक उपशहर अध्यक्ष इंजिनियर महेश पोपटराव पगार यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 11 मध्ये मंगळवार दिनांक 14 डिसेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात असंख्य नागरिकांनी रक्तदानाचे पवित्र कार्य करून शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सिन्नर शहरातील उपनगर भागातील प्रभाग क्रमांक 11 मध्ये अश्विननाथ बाबा चौक येथे मंगळवार दिनांक 14 डिसेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अध्यक्ष शरद पवार यांच्या 81व्या वाढदिवसाचे औचित्य साधत सिन्नर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा शहर उपाध्यक्ष इंजिनियर महेश पगार यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच नागरिकांनी रक्तदानाचे पवित्र कार्य करण्यासाठी या ठिकाणी गर्दी केलेली दिसून आली. Nashik Blood Bank and Transfusion Research इन्स्टिट्यूटच्या वतीने या शिबिरात रक्तदानासाठी मोलाचे सहकार्य लाभले. तर शिबिर यशस्वीतेसाठी महेश पगार यांना माजी नगरसेवक बापू गोजरे, किरण गोजरे, रामेश्वर कोकाटे, अनिल करपे, रामदास खैरनार, गजानन मोकळ, सजन सांगळे, दिनेश कापडनीस, सुरेश गुंजाळ, भरतसिंग पाटील, प्रवीण मोकळ, पोपटराव पगार, स्वप्नील पाटील, कुणाल कोटकर, ज्योत्स्ना मासाळ, कुसुम गुंजाळ, लता गठुळे, मंगला पाटील, सविता कातकाडे, जयश्री कातकाडे आदींसह Ashwinath Baba friend circle, V Raje group, Saibaba Nagar Mitramandal, Vighnaharta friend circle, Ayodhya Nagar Mitramandal, Jaybhadra Mitramandal, Vrindavan Nagar Mitramandal, Dwarka Nagar मित्रमंडळाच्या सदस्यांनी विशेष प्रयत्न केले. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
महाराष्ट्र राज्याचे आणि देशाचे आपल्या आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त अश्वनाथ बाबा चौक येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्या प्रसंगी उपस्थित सगळे मान्यवर, मोलाचे सहकार्य, आमचे सर्व मित्र कंपनी यांनी इथे रक्तदान केले. 9:30 ते 3 वाजेपर्यंत रक्तदानाचा टाईम आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान. ज्यांना कोणाला रक्तदान करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर इथे उपस्थित राहावे.
शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने महेश पगार, बापूशेठ गोजरे आदी उपस्थित राहिले. यांच्या जन्मदिवसानिमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
आदरणीय आपल्या देशाचे भावी पंतप्रधान शरदचंद्र पवार, शरदजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवलेलं होतं.
चे सर्वेसर्वा माननीय शरदरावजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या नगरामध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक 11 मध्ये महेश पोपटराव पगार यांनी एक आयोजित असं भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ते भरपूर लोकांचा इथं प्रतिसाद आहे. मला तर वाटतं कलेक्शन पण 40-50 बॉटलच्या पुढं कलेक्शनचं टार्गेट त्यांनी धरलेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त होईल. आणि शरद पवार साहेबांना आमच्या परिवारातर्फे आणि महेश आणि प्रभाग क्रमांक 11 गोजरे साहेब यांच्यातर्फे पुन्हा एकदा त्यांच्या अभिष्ट चिंतन.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.